Pausing ride.
मस्त अशा पावसाळी वातावरणामध्ये रिमझिम पाऊस सुरू आहे. मध्येच मुसळधार पाऊस येतोय आणि निसर्गरम्य अशा परिसरामध्ये सायकल राईड अतिशय उत्साहवर्धक, प्रसन्न आणि एक शारीरिक थकवा न जाणवणारा अशा वातावरणातील ही राईड अतिशय सुंदर आहे. तेवीस मे रोजी सकाळी सुरुवातीला प्र अथर्व पाटील यानं तीस किलोमीटरच्या प्रवासामध्ये सहभाग घेतला. त्यानंतर तो पावसामुळे घरी गेला असता पुढची राईड कंटिन्यू करून पन्नास प्लस किलोमीटरची सायकल राईड पूर्ण करतोय आणि अतिशय म्हणजे एक खूप छान वेगळा असा अनुभव आहे. सुंदर असा परिसर आहे आणि या परिसरामध्ये रिमझिम पावसामध्ये, मध्येच कोसळणाऱ्या मुसळधार पावसामध्ये सुरक्षितपणे काळजी घेऊन सायकल राईड सुरू आहे.
Resuming ride.
आपणही या अशा प्रकारच्या सायकल राईडमध्ये सहभागी होऊ शकता. खूप छान आनंद मिळतोय आणि आनंद देणाऱ्या गोष्टी करायला काहीच हरकत नाही.